मराठा आरक्षणाविरोधात High Court नं याचिका स्वीकारलेली आहे, मात्र तातडीच्या सुनावणीला नकार दिलेला आहे. नियमित पद्धतीनं याचिका 4 दिवसानंतर सूचीबद्ध झाल्यानंतरच ही सुनावणी होईल असं कोर्टानं सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणाविरोधातली याचिका High Court नं स्वीकारलेली आहे, मात्र तातडीची सुनावणी घेण्यासाठी कोर्टानं नकार दिलेला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे आणि गणगोतांसंदर्भात अधिसूचना निघाली आणि त्यानंतर ओबीसी समाजांनी याला विरोध करायला सुरुवात केलेली होती. छगन भुजबळांसह इतर ओबीसी नेत्यांनी न्यायालयामध्ये या विरोधात दाद मागणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका सध्या High Court मध्ये दाखल करण्यात आली. कोर्टाने ही याचिका स्वीकारलेली आहे, मात्र त्यावर तातडीची सुनावणी करायला नकार दिलेला आहे. याचिका दाखल झाल्यानंतर सूचीबद्ध होऊन संपूर्ण कारवाई पूर्ण झाली की मगच त्यावर सुनावणी घेणार असं कोर्टानं सांगितलं आहे. निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अपडेट देत आहेत. निखिल, याचिका कुणी दाखल केलेली आहे आणि न्यायालयाने काय सांगितलंय?
नक्कीच नम्रताजी, कालच आहे ते ओबीसी वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून ही संपूर्ण याचिका आहे ती दाखल झालेली आहे. काल ही याचिका आहे ती दाखल झाल्याच्या नंतर आज उच्च न्यायालयामध्ये ही याचिका स्वीकारण्यात आलेली आहे. मात्र जी तातडीची सुनावणी आहे तिला मात्र न्यायाधीशांनी या ठिकाणी जो नकार आहे तो दर्शवलेला आहे. या ठिकाणी कारण देखील विचारण्यात आलेलं आहे की एवढ्या तातडीची ही सुनावणी तुम्हाला कशासाठी घेण्यासंदर्भात तुम्ही सांगावं, तर तेव्हा वकिलांनी देखील त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे आता कुणबी सर्टिफिकेट जे देण्यात येत आहे ते कुणबी सर्टिफिकेट मोठ्या प्रमाणात दिले जात आहेत. सगळे सोयरे यांचाच मुद्दा घेऊन हे संपूर्णपणे ओबीसी याचिकाकर्ते आहेत ते कोर्टात गेल्याच्या कारणावरून मोठ्या प्रमाणात हे ओबीसीचे जे सर्टिफिकेट आहेत ते देण्यात येतील आणि ते देण्यात येऊ नये या अनुषंगाने ही जी याचिका आहे ती लवकरात लवकर घेण्याच्या मागे वकिलांचं म्हणणं होतं.
बर
परंतु या ठिकाणी आहे नियमित पद्धतीने याचिका 4 दिवसानंतर सूचीबद्ध झाल्यावरतीच सुनावणी होणार असं देखील या ठिकाणी माननीय न्यायालयाने सांगण्यात आलेलं आहे. नम्रताजी.
निखिल, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.